खेड राजगुरुनगर येथे गावठी पिस्टल बाळगणाऱ्या दोन जणांना अटक करण्यास स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण पोलिसांना यश आले असून पोलिसांनी त्यांच्याजवळ एक गावठी कट्टा जप्त केला आहे. पुणे जिल्ह्यात बेकायदेशीररित्या पिस्टल बाळगणारे अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या. त्यानुसार पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पथक खेड विभागात पेट्रोलिंग करत असताना पोलीस कॉन्स्टेबल संदीप वारे, अक्षय नवले यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की राजगुरुनगर गावच्या हद्दीत पुणे नाशिक हायवेलगत होलेवाडी येथील पुलाखाली प्रथमेश बोराडे हा त्याच्या एका साथीदारासह येणार असून त्याच्याजवळ एक गावठी पिस्टल आहे. मिळालेल्या बातमीनुसार गुन्हे शाखेच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून प्रथमेश रमेश बोराडे वय पंचवीस, राहणार पाबळ रोड राजगुरुनगर, सुनील बबन पाचपुते वय सव्वीस, राहणार चिंचोशी तालुका खेड यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता सुनील बबन पाचपुते याच्या कमरेला खोचलेला एक गावठी कट्टा मिळून आला असून त्याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता सदर कट्टा मला प्रथमेश बोराडे याने दिल्याचे सांगितले. त्याच्या ताब्यातून एक गावठी कट्टा जप्त करण्यात आला आहे. याबाबत खेड पोलीस ठाणे येथे गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार दीपक साबळे यांनी फिर्याद दिली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासकामी खेड पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, दीपक साबळे, विक्रम तापकीर, संदीप वारे, अक्षय नवले, निलेश सुपेकर यांनी केलेली आहे.